रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर तसेच राहुरी वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 15 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती काय होती. तर मित्रांनो, नगर येथील कांद्याच्या आवकीची सविस्तर माहिती ही उपलब्ध झालेली नाही, परंतु नगर येथे आज 3000 रुपयापासून जास्तीत जास्त 3800 रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज नगर येथे विकलेले आहेत. तर वांबोरी येथे आज 9776 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 3005 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 2505 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी 2500 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 27 कांदा गोण्यांना 3605 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज वांबोरी येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.